तुझे न मेरे कोणी, तुझे न मेरे अंती जाशील एकला प्राण्या, माझे माझे म्हणून नाही रे, नाही कुणाच कुणी नाही रे. काय म्हणतो रे? पोरग माझ, बायको माझी. मी म्हणा चालू तुकोबाराय म्हणतात. सगळे म्हणतात तुम्ही माझं माझं, परंतु इथं सगळं सोडायचं नाही रे, नाही कुणाचे कुणी, कोणाचं कुणी नाही. एकले जायचं, एकटं जायचंय वरी. आपल्यासाठी तिरडी तयार आहे बरं का बाहेर. तुम्ही घाबरसाल आत्ताच का? नाही, एक ना एक दिवस आपल्याला तिरडीवर जायचं. एवढा अहंकार करू नका. मनाला जागा करा. मनाला कसं जागा करायचं? अरे मनाला कळतं. मनाला काय कळतं? वाईट काला म्हणतात, चांगलं काय. विवेक रूपी जे मन आहे त्या मनाला जाग करा, त्या मनाला जाग करा. तुकाराम महाराज म्हणतात ऐसे जाग तो मना सरीसे जना सहित. जना सहित मी मनाला उपदेश केला की बाबा जना जागा हो. अवघे निरसोनी काम घ्यावे नाम विठोबाचे. तिसऱ्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात अवघे निरसोनी काम घ्यावे नाम विठोबाचे. विठोबाचं नाव घ्या. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल हा भवश्रम, सुख होईल दुःखाचे. काम सोडून द्या आणि विठोबाचं नाव घ्या. आणि महाराज तुम्हाला सांगू का, विठ्ठलाचं जर नाव तुम्ही घेतलं तर काय होईल? एकदा वरी हात करा बरं सगळ्यांनी. करा करा, झोपलेले करा, हा करा की हात वरी. काय झोपलेले असे कुठून आलं रे हे? हा करा करा, वा. मी सगळ्याच भविष्य पाहतो बरं का. आता मला रेषा दिसते, आता नाव माहिती नाही मग तरी मी भविष्य पाहतो. माऊली हातवर करा की तुम्ही. हा आता यांनाच भविष्य सांगतो, ते माझ्याकडे असं असं करायला. मी मला हातवर करा. महाराज तुमचं भविष्य सांगू का खरं काय आहे?
अरे बापरे, बघा आपल्या दीदीनं नाव काय आहे दीदीचं? अरे हात वरी करा की माऊली. गौरी, खरंच बाई तू विठोबाचं लय चिंतन करती. खरंच सांगू का, आता या लेकरांनी भविष्य सांगितलं. काय सांगितलं की बाबा तुमचं भविष्य कशात आहे. अहो आताच वाजू नका ना, थांबा ना, भविष्य आहे का? तिकडं आजीचा रपाटा चालू आहे, बापू झोप यायली. भविष्य सांगू का तुमचं कशात आहे? हे जे हात आहेत, ह्या ज्या रेषा आहेत, तुम्ही ज्या वेळेस हातावर हात विठ्ठल विठ्ठल करसाल त्यावेळेस तुमच्या ज्या रेषा आहेत त्या बदलून जातात. ज्याला धन प्राप्ती नाही, मग आता भजन तसं झालं पाहिजे बरं का. आता आपल्याला भजन करायचं बारा वाजेपर्यंत, त्याच्यामुळं सर्वांनी काय करायचं, भजन करायचं. तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात, विठ्ठल म्हणता हरले पाप, पदरी आले पुण्य माप, झाला दिनाचा मायबाप, विठ्ठलची विठ्ठल. विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणल्या म्हणल्या हरत पाप हरत, आणि पदरी आले पुण्य माप, झाला दिनाचा मायबाप. तो मायबाप आपला होतो, आणि विठ्ठलची विठ्ठल, तो मायबाप झाल्यावर काही कमी आहे का? तसं हातवरी करा मामा, काहीच लोक तुमची इमानदार आहे, तुम्ही कसाच हात खाली केला नाही की हा? येऊ का चहा पिऊन? हातवरी करा. महाराज, सुंदर नरदेह तुम्हाला दिलेला देवानी, याचं काही चीज करा. अंतकरणातून त्या प्रभूची मूर्ती सावळा पांडुरंग जो विठेवर आहे, स्वयंभू मूर्ती आहे, त्या स्वयंभू मूर्तीकडे डोळ्यासमोर आणा आणि त्याचं चिंतन करा, नामस्मरण करा. विठोबा काय फटाके फुटाले बा.
वा, करा करा. खाली हात केले का? केले केले. वा, खरंच आवड आहे बरं का तुम्हाला भजनाची. आणि महाराज मी सांगू लागलो तुम्हाला काय की बा विठ्ठलाचं चिंतन केलं. अवघे निरसुनी का घ्यावे नाम विठोबाचं, विठोबाचं नामस्मरण करावे, घ्यावे नाम विठोबाचे. आणि महाराज तुकाराम महाराज म्हणतात, शेवटच्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात की जर देवाला सोडून जे काही तुम्ही करसाल ते सर्व मिथ्या आहे.
तुका म्हणे देवा विना, तुका म्हणे देवा विना, हो, तुका म्हणे देवा विना, तुका म्हणे देवा विना, देवा विना.